श्री गुरुदेव दत्त महाराज, तुमचं स्वागत करतो आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आपला मोठा मोठा असणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे करणीचे प्रकार, ते पण तीन प्रकार या व्हिडिओमध्ये घेणार आहे आणि नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण तीन प्रकार आणि एक प्रकार जो आहे तो लास्ट एक त्याच्यावरती व्हिडिओ होणार आहे. आपले आपल्या Ajit koli vlogs चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहे करणीचे तीन प्रकार. महत्त्वाचा प्रकार आहे मारण करणी, त्यानंतर पाहणार आहे मोहनी करणी आणि त्याच्यानंतर पाहणार आहे उच्चाटन करणी. याचे माझे तीस तीस सेकंदाचे व्हिडिओ पण आहेत, तीन मिनिटाचे पण व्हिडिओ आहेत. तुमच्या स्क्रीनवरती येत आहे त्या इंस्टाग्राम I D, त्यावरती पण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. पण हा व्हिडिओ हा मोठा असणार आहे, यामध्ये पूर्णपणे तुम्हाला मारण करणी असो किंवा उच्चाटन असो ह्याची माहिती तुम्हाला यामध्ये भेटणार आहे. आता आपण पहिल्यांदा बोलूया मारण करणीविषयी. मारण करणी काय काम करते व ती कुणावरती केली जाते व ती कशासाठी केली जाते. मारण करणी सहसा महाराज एखाद्या व्यक्तीला पूर्णपणे त्रास देण्यासाठी किंवा त्याला पूर्ण मारण्यासाठी हा मारण करणीचा उपयोग केला जातो. मग मारण करणी कोण करतं महाराज? तर मारण करणी हे आपल्या जवळचेच लोक असणारे मारण करणी करतात. पण मारण करणीमध्ये पर्याय काय असतो का महाराज, की मारण करणी कशी समजावी किंवा काय? तर मा मारण करणी समजण्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा ज्याच्यावरती करणी झाली तो पहिल्यांदा खूप प्रमाणात आजारी पडतो. त्याच्यानंतर त्याच्या घरामध्ये पण बरेच प्रॉब्लेम चालू होतात मारण करणी केल्यानंतरचं सांगतो तुम्हाला महाराज. आणि ते झाल्यानंतर मारण करणी केलेली व्यक्ती आहे ती पूर्णपणे म्हणजे तिचं माइंड हे खराब होऊन जातं. त्यामुळे तिचं मन तिच्या व्यवसायात लागत नाही किंवा ज्या ठिकाणी ती काम करते ते लागत नाही. कंटिन्यू ते आजारी असणे म्हणा किंवा तिचा काही ॲक्सिडेंट होणे म्हणा, त्याचबरोबर एखाद्याशी वादविवाद होऊन भांडण होणे म्हणा, त्यातून त्याला मोठी इजा होणे, हे मारण करणीमुळे होतं महाराज. आता मारण करणीवरती मी एक व्हिडिओमध्ये सांगितलं होतं पहिल्यांदा की त्याच्यासाठी काय उपाय आहे उपाय आहे का? तर एक महत्त्वाचा उपाय तुम्हाला सांगतो महाराज मारण करणीतून बाहेर पडण्यासाठी. ते म्हणजे तुम्ही हनुमानाला जायचं आहे प्रत्येक शनिवार मंगळवार या दिवशी तुम्ही हनुमानाला गेलंच पाहिजे. माणूस जरी आजारी असला किंवा एका जागी जरी पडून असला तरी त्या माणसाला थोडं का होईना हनुमानाचं दर्शन झालं पाहिजे, तर तुम्ही ह्या मारण करणीतून बाहेर पडू शकता महाराज. तुम्हाला अजून एक सांगायची गोष्ट म्हणजे मारण करणीवरती हा एकच उपाय असं नाही. तुम्ही ज्या ठिकाणी बाबा तंत्रविद्या वरती सगळ्यात जास्त मात होते असं ते म्हणजे नृसिंह सरस्वती स्वामी महाराज मंदिर गाणगापूर या ठिकाणी तुम्ही जरी गेला, म्हणजे त्या दत्त मंदिर म्हणतात, त्या ठिकाणी जरी तुम्ही गेला तर त्या ठिकाणी पण हे जे करणीचा प्रभाव आहे तोही कमी व्हायला लागतो महाराज.
पण दुसरा प्रकार पाहणार आहे तो म्हणजे मोहिनी करणी. मोहिनी करणी कुठं होते, कोण करते हे आपण यामध्ये पाहणार आहे. मोहिनी करणी सहसा हे राजकारण व्यक्ती किंवा राजकारणासाठी ही मोहिनी करणी वापरली जाते. मोहिनी करणीमध्ये महत्त्वाची स्त्रीच असते, कारण की स्त्रीशिवाय ही करणी होत नाही महाराज. मोहिनी करणीचा उपयोग कुठे कुठे होतो? मोहिनी करणीचा उपयोग हा राजकारण झालंच म्हणा, पण एखाद्या व्यक्तीला जर आपलं करायचं असेल तर यामध्ये ह्या करणीचा उपयोग होतो. पण त्याचा तोटा काय आहे का महाराज? त्याचा तोटा मोठा आहे महाराज. यामध्ये मोहिनी करणी केल्यानंतर म्हणजे एखाद्यावरती मोहिनी करणी झाली की ती व्यक्ती पूर्णपणे ज्या ज्याने मोहिनी करणी केलेली आहे ती त्याचा ऐकते महाराज. आता मोहिनी करणी केल्यानंतर ती कशी ओळखावी? तर समजा तुमच्या एखाद्या घरातल्यावरती मोहिनी करणी झालेली आहे तर ती करणी तो व्यक्ती साधारणतः घरात थांबतच नाही. ज्या व्यक्तीने त्याच्यावरती करणी केली आहे तो तिचं नाव सारखं घेतो किंवा त्या व्यक्तीसारखं नाव घेतो, त्याच्याजवळ जाणे म्हणा, त्याच्याबरोबर नातेसंबंध वाढवणे म्हणा, आणि घरात त्या व्यक्ती जरी नाव काढलं तरी रागराग करणे हे मोहिनी करणीचे लक्षण आहेत महाराज. आता यामध्ये मोहिनी करणी जरी केली असेल तर त्याच्यावरचे उपाय काय महाराज? तर मोहिनी करणीवरती उपाय असे काही जास्त नाहीत महाराज. त्यामध्ये मोहिनी करणी ज्या व्यक्तीवरती झालेली आहे त्या व्यक्तीला ते उपाय करण्यासाठी जरी नेले तरी तो व्यक्ती येत नाही महाराज, आणि त्याचा तोटा हा तुम्हाला होतो आणि तो व्यक्ती जास्त प्रमाणात भांडण करायला लागतो किंवा तुमचं काहीच ऐकत नाही, तो घरी सोडू शकतो, एवढी पावर मोहिनी करणीमध्ये असते. आता मोहिनी करणी जास्त करून करतो कोण? तर मोहिनी करणी करणारी जास्त करून स्त्रिया लोक असतात. स्त्रिया हे जास्त मोहिनी करणी करतात. म्हणजे आता ते कशासाठी करतात ते तुम्ही जाणून घ्या, स्वतः स्वतः अभ्यास करा की स्त्रिया का मोहिनी करणी करत असतील. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे पैशासाठी, कारण की हे जे चाललं आहे ते सगळं पैशासाठीच आहे महाराज. एखाद्याचा पैसा लुबडणे किंवा घेणे हे यामध्ये होऊन जातं. करणे हा प्रकार असा आहे की पैशासाठीच केला जातो, दुसरं कशासाठी केलं जात नाही, किंवा एखाद्या व्यक्तीला पूर्णपणे मारण्यासाठी हा करणीचा भाग असतो महाराज. आता म्हणाल की मोहिनी करणी ही प्रत्येक ठिकाणी लागू होते का महाराज? मोहिनी करणी ही प्रत्येक ठिकाणी लागू होत नाही, कारण एखादा व्यक्ती जर एखाद्या व्यक्तीकडे जर आकर्षित होत असेल तर ती मोहिनी करणी होत नाही असे महाराज. त्यामध्ये वेगळा पण प्रकार असू शकतो, पण जास्त प्रमाणात मोहिनी करणीचे करणी जो केलेली असते तो व्यक्ती पूर्णपणे हा आकर्षित जातो त्या व्यक्तीकडे, आणि त्या व्यक्ती जरी नाव घेतलं तरी त्याच्या चेहऱ्यावरचं तेज हे मोठ्या प्रमाणावरती निखाळून येतं किंवा दिसतं मोहिनी करणीमध्ये. बरं, आणि दुसरा प्रकार म्हणजे मोहिनी करणी झालेलं कसे ओळखावे महाराज? मोहिनी करणी झालेला व्यक्ती हा नेहमी ज्या व्यक्तीने त्याच्यावरती करणी केलेली आहे त्या व्यक्तीचं सारखं सारखं नाव घेत असतो. म्हणजे ते फक्त लेडीज असू शकते किंवा जेंट्स पण असू शकतो. साधारणतः लेडीजवरती लेडीज हा जास्त म्हणजे हा करणीचा प्रकार करतात, पण हा प्रकार आपल्याकडे कुठे होतो तर मोहिनी करणी ही आपल्याकडे साधारणतः साधारणतः होत नाही. हे जे वशीकरण करणारे जी लोक आहेत, साधारणतः बंगाली वगैरे जी लोक आहेत त्यांच्याकडे हा मोहिनी करणी केली जाते. मग ह्याच्यावरती उपाय काय महाराज? तर मोहिनी करणीसाठी उपाय एक मात्र आहे की आपल्या व्यक्तीवरती जर मोहिनी करणी झाली असेल तर ती करणी उतरवण्यासाठी त्या व्यक्तीला त्या व्यक्तीपाशी जाऊन न देणं किंवा ती व्यक्ती जरी आपल्या व्यक्तीपाशी येत असेल तर तिला पूर्णपणे लांब ढकलणं किंवा लांब करणं हा एकच पर्याय महाराज मोहिनी करणीचा आहे. आता ह्याच्यानंतर आपण पाहणार आहे दुसरा उच्चाटन. उच्चाटन करणी ही कशासाठी केली जाते महाराज? उच्चाटन करणी ही एखाद्याला त्याच्या जागेतून हटवण्यासाठी किंवा घरातून बाहेर काढण्यासाठी उच्चाटन करणी जाते. किंवा उच्चाटन करणे ही जास्त करून आता करणारे लोक कमी आहेत उच्चाटन करणे, कारण की उच्चाटन करणीमध्ये त्याचा प्रभाव हा जास्त दिवस राहत नाही उच्चाटन करणीचा. कारण एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष जास्तीत जास्त ते तीन वर्षापर्यंत जास्तीत जास्त उच्चाटन करणे हे टिकते. कारण कसं आहे, ज्या वेळेस एखाद्यावरती उच्चाटन करणी केली जाते त्यावेळेस तो व्यक्ती ते घर सोडून जाण्या जाण्यासाठी भाग पडतो किंवा ज्या व्यक्तीने त्या कुटुंबावरती उच्चाटन करणी केली असेल तर ती व्यक्ती बाहेर पडल्यानंतर आणि त्यांचा स संपर्क तुटल्यानंतर ह्या ह्या करणीचा काहीच उपयोग होत नाही महाराज. म्हणजे ती करणी पूर्णपणे फेल होते. आणि आता दुसरा विषय बोलायचा म्हणजे उच्चाटन करणीविषयी, ही कोणावरती केली जाते महाराज? आणि ही उच्चाटन करणी ही जास्त करून नवीन लग्न झालेल्या मुलांवरती केली जाते. म्हणजे त्यामध्ये पकडून चला एक कुटुंब आहे आणि नवीन लग्न झालं आहे तर त्यांच्यावरती ही करणी केली जाते. ह्या करणीचे तोटे काय आहेत महाराज? ह्या करणीचे तोटे काहीच नाहीत. यामध्ये फक्त नातेसंबंध तुटतात, नातेसंबंध दुरावा येतो आणि काही वर्षानंतर पुन्हा नातेसंबंध व्यवस्थित व्हायला लागतात. पण महाराज नातेसंबंध जर पुन्हा व्यवस्थित व्हायला लागले आणि त्या करणीचा प्रभाव जर असेल तर पुन्हा आणि ते नातेसंबंध बिघडायला लागतात आणि पुन्हा आणि ते किंवा त्यांचे जे कुटुंब आहे ते परत मोडलं जातं. आता हे करणीचे प्रभाव दिसून कसे येतात तर महाराज काय होत नाही, घरात नुसते भांडण लागतं ह्या करणीमुळे, दुसरं काही होत नाही. किरकोळ गोष्टीवरून भांडण लागतं आणि ते पुन्हा विकोपाला जातं. मग आता ही करणी करणारे कोण असतात? तर महाराज तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं मी, करणी करणारे आपल्या जवळचे असतात, त्यात काय वेगळे येत नाही. आणि करणी कोण करतं? तर हे जे उच्चाटन करणे आहे, माणूस हा घरीही उच्चाटन करणी करू शकतो, कारण ह्याचे बरेचसे व्हिडिओ आहेत यूट्यूबला आहेत. ते जर केलं तरी माणूस हा बऱ्यापैकी उच्चाटन करणी ही घरी करतो महाराज. आता हे ह्याचा प्रभाव दिसून कसा येतो? तर ह्याचा प्रभाव दिसून यायचं कारण म्हणजे घरात फक्त भांडण होणं आणि नवीन घरातच भांडण होणं किंवा नवीन कुटुंब नवीन लग्न झालं तर हे ह्या करणीमुळे दिसून येतं महाराज. आता करणी घालवायची कशी किंवा क ह्याचं प्रमाण कमी, उच्चाटन करणी कमी कशी करायची? तर महाराज उच्चाटन करणी कमी करण्यासाठी काहीही नाही, कारण की नॉर्मली एक दोन तीन वर्षानं हे पूर्णपणे क्लिअर होऊन जातं किंवा नातेसंबंध पुन्हा जोडायला लागतात. पण यातून जर तुम्हाला बाहेर पडायचं असेल किंवा ही करणी जर तुमच्यावरती झाली असेल तर त्यातून बाहेर पडण्यासाठी एक महत्त्वाचा उपाय म्हणजे तुम्ही अथर्वशीर्ष वाचू शकता, हनुमानांची पूजा करू शकता, त्याचबरोबर घरामध्ये यज्ञ करू शकता किंवा घरामध्ये कोणतीही पूजा तुम्ही करू शकता. त्यामुळे ह्या करणीचा प्रभाव हा कमी व्हायला लागतो. आणि घरामध्ये ही करणी जर झाली तर यातून तोटा काय होतो? तर कुटुंब हे तुटतंच आणि पुन्हा ते एकत्र येतं. पण ज्याने पण ही करणी केली आहे पुन्हा त्याच्या कुटुंबावरती ह्याचा परिणाम व्हायला लागतो महाराज. मग आता करणी केल्यानंतर तर तुम्ही म्हणाल की बाबा पुन्हा आम्ही एकत्र येणार आहे, पण तसं समजू नका महाराज. पण ह्या करणीचा प्रभाव जर जास्त दिवसांकरता असेल किंवा करणी जास्त दिवसांकरता केली असेल तर ते कुटुंब कधी जवळ पण येऊ शकत नाही महाराज. हा ह्या उच्चाटन करणीचा प्रभाव आहे. पण आता आपण जेवढा व्हिडिओ पाहिले त्यामध्ये मारण करणी पाहिली, उच्चाटन पाहिली, त्याचबरोबर मोहिनी पाहिली. आता ह्या सर्वांवरती एक उपाय सांगतो महाराज, ते तुम्ही कसं करा. आता मारण करणीमध्ये तरी साधारण उपयोगच होत नाही, कारण की ज्या व्यक्तीवरती मारण करणी केली आहे त्याची शंभर टक्क्यातले नव्वद टक्के पण गॅरंटी देता येत नाही की तो ह्यातून बाहेर पडेल. पण तुमच्या तुमच्यासाठी सांगतो काय करायचं आहे महाराज. तुम्ही तुमच्या जो कुलस्वामी आहे किंवा कुलस्वामिनी आहे तिची मनापासून मनोभावी पूजा करायला लागा महाराज. तुम्हाला फक्त कुलस्वामी किंवा कुलदैवत तुमचे जे काय आहे तेच तुम्हाला ह्यातून बाहेर काढू शकतं. तुम्ही इतर इतर देवतांची पण पूजा करू शकता महाराज, पण तुम्हाला कुलस्वामी किंवा कुलस्वामी तुमची जे काय आहे त्यांची पूजा करणं महत्त्वाचं आहे, कारण की तुमच्या कुळाचं रक्षण तेच करते. त्यामुळं तुम्ही कुलस्वामी किंवा कुलस्वामी जे आहे तुमचं त्याची पूजा करणं खूप महत्त्वाचं आहे.
हे आपला आजचा व्हिडिओ होता महाराज. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करा, मी त्याचं उत्तर देऊ किंवा त्याचं निराकरण होत असेल तरी मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगेन. हा व्हिडिओ कसा वाटला व कमेंटमध्ये गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त.